गुरुजी, हो गुरुजी,
हरेश या.
येऊ काय?
अहो, परवानगी कसली घेताय? तुमच्याच वाडीतलं घर आहे, या बसा. अरे परवानगी कसली मागतोस?
माझी सारख्यान परवानगी घेतलीच पाहिजे हो गुरुजी. परवा लय मोठी चूक झाली माझ्याकडनं. मागचा पुढचा विचारच केला नाही हो मी, आणि माझ्या नादाला लागून पोरांनी पण तुमच्यावर हात उगारले. त्याच्यासाठीच माफी मागायला आलो.
अरे काय माफी,
खरंच गुरुजी सॉरी.
तुम्ही सगळे तरुण आहात. हे तरुणाने असं नाही केलं तर कोण करणार मग?
तरुण असलं म्हणून काय झालं गुरुजी? हो असलं वागायचं डांबरटपणा. माफी मागताना सुद्धा लाज वाटते हो.
हरेश, तुमची चूक तुम्हा सगळ्यांना कळले हे फार महत्त्वाचं. आणि खरं सांगू का, ह्या वाडीतल्या सगळ्या पोरांना ओळखतो मी चांगलं. म्हणजे तुम्ही सगळेच चांगले आहात. आणि मला परवा परवाच कळलं की तू हे असं का केलंस ते. प्रेम करतोस ना सोनीवर?
नाही नाही, प्रेम भीम असं काय नाही आहे गुरुजी. म्हणजे प्रेम हा आहे पण तर बाकीच्यांसारखं नाही.
ठीक आहे ठीक आहे, किती गोंधळ आहेस तू,
सोनी माझी चांगली मैत्रीण आहे आणि मी सुद्धा मित्र म्हणून तिच्यावर प्रेम करतो.
गोंधळ झालाय तुझा.
गोंधळ झालाच आहे हो गुरुजी. ही सगळी काय काय बोलतात ना, नुसतं डोक्याचं भ्यांबाड झालंय. काय करायचं काय सुधरत पण नाही.
हे बघ, तुला चालणार असेल तर तू माझ्याशी सगळं बोलू शकतोस, म्हणजे अगदी मित्र म्हणून. बोल, कशाबद्दल बोलायचंय तुला?
रागवू नका गुरुजी, पण मला सोनीबद्दलच बोलायचं होतं.
बरं, नाही पण तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, सोनीमध्ये आणि माझ्यामध्ये आता काहीही उरलेलं नाही. हां, आता हे खरं आहे की मी मागणी घातली होती. मागणी म्हणजे मागणी नको म्हणायला, फक्त सूर्यदादाला विचारलं होतं की असं असं आहे का बघा. पण तिच्याबद्दल माझ्या मनात कधीही वाईट नव्हतं. बरं, आमच्या दोघांमध्ये आता काहीही उरलेलं नाही. मी तिला स्पष्ट सगळं सांगितलंय, तिने मला स्पष्ट सगळं सांगितलंय. आमच्या दोघांच्याही नात्यामध्ये आता काहीही वाईट साईड उरलेलं नाही.
नाही नाही गुरुजी, त्याच्याबद्दल मला काही बोलायचंच नाही. तुमचं आणि सोनीचं नातं काय होतं ना मला चांगलंच कळून चुकलंय आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला सॉरी पण बोललो. माझा आता आता मला पश्चाताप झालाय ना आता सोनीबद्दल आणि माझीबद्दल.
म्हणजे
सोनीचं आणि माझं तसं बरं जमतं, बाकी मी कुठल्या वाडीतल्या पोरीशी भाषण पण करीत नाही. सोनी माझी कधी कधी मस्करी करते, माझी काळजी घेते. त्याच्याबद्दल असं वाईट साईड बोललेलं मी नाही खपवून घेणार हो गुरुजी. ह्या सगळं विक्या बिक्याला प्रेम वाटतं, मेन म्हणजे विक्यालाच.
हरेश, तुला खरं सांगू, आता हे आपलंच उदाहरण घे ना, म्हणजे माझं आणि सोनीचं. मी आणि सोनी जरा जवळ आलो तर तुला किती राग आला आला ना? तर राग आला म्हणजे काहीतरी असणार ना. मला असं वाटतंय की तू खरोखरच सोनीवर प्रेम करायला लागलेला आहेस.
मला राग आलं हे खरंच होतं, पण इक्यान ह कायनू बायनू सांगितलं ना म्हणून मला जास्त राग आला. नाहीतर सोनीबद्दल मी असा विचार पण करणार नाही हो गुरुजी. नाहीतर मी सोनीकडं अशा नजरेने कधी बघितलं पण नाही आणि बघणार पण नाही. कसं सगळं निवारणार आहे ना, व्याप झाले नुसतं डोक्याला सगळं.
मी एक सांगू हरेश, तू हे सगळं मनातलं चाललंय ना ते सोनीला जाऊन सांग. म्हणजे मला असं वाटतं की ज्या मुलगीवर आपण प्रेम करतो, ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो, तिला जाऊन थेट सांगावं सगळं मनातलं, म्हणजे तुमचा गोंधळ कमी होईल.
बोलून बघितलं मी गुरुजी, पण आता सोनी पण माझं नाही ऐकत. नुसती हाक जरी मारली ना तरी डोलं वटारून बघतं माझ्याकडं.
नाही, ते तसं नाही आहे. सध्या कसं सगळं गोंधळ झाला आहे ना, त्यामुळं थोडीशी टेन्शनमध्ये असेल ती, म्हणून ती तसं करत असेल. पण मी सांगतो, तुम्ही जा, प्रेमानं भेटा दोघे, ऐकेल ती सगळं.
चालेल तर मग मी आधी माझ्या मनाशी विचार करता आणि मग बोलता त्याच्याशी.
परत एकदा सॉरी म्हणतो गुरुजी, खरंच चूक झालं.
अरे सोडतो विषय आता. नाही नाही, हे बघ, तू इथं आलास, माझ्याशी बोललास, हेच महत्त्वाचं आहे. आता कसं बघ, आपल्या दोघांमधलं क्लिअर झालं. मला असं वाटतं की सोनीला असं भेटल्यावर तुमच्या दोघांमधलं पण क्लिअर होईल.
चालेल. वाजलं किती हो गुरुजी?
का रे,
चाय घेतली हो काय तुम्ही?
चाय नाही घेतली अजून?
मग घ्यायची काय?
हा, घ्यायला हरकत नाही काही, पण चहा पावडर संपले माझ्याकडची. नाही नाही, <laughs> सकाळचा कप आहे तो. सुयोग नाही का शेजारचा, त्याच्या मम्मीने दिलेला.
चालेल तर मग येऊ तर मग गुरुजी, पुढच्या वेळेला चाय घेऊ.
हो
हां,
हो चालेल.
खारे मी आणतो.
खाऱ्या
नाही नाही, चाय घेऊ आपण पुढच्या टायमिंगला. हां हां, चला, रागू नका गुरुजी.
चाय घेऊ.
हऱ्या, ओ हऱ्या, तुला मानक्या कोंबड्याची गोष्ट माहिती आहे
नाही म्हणजे
काय? ऐक मी सांगतो. एक असतो मानका कोंबडा, सदी ना बारमास निस्ता कोकावत असतो. सकाळी उठतो ना घस पिंकीत अख्ख्या गावाला उठवणी सांगतो. एकदा त्या प्रेमात पडतो, तेव्हापासनं त्याची जी वाचा जाते ती अगदी कायमची.
आलास ह्या काट्या खुमूस सुद्धा मला समजत नाही काय? सकाळ संध्याकाळ तुझ्या जिभेवर सरस्वती पाणी भरते ती ती आटली असेल.
अरे माझं याप तुला काय सांगू बाबा, आता समजतील तुला कशी झाजारते ती प्रेमात पडल्यावर.
अरे निचार बसला होतास तर काय वाईट होतं काय? हां, लगेच उचाला सुटला तुला. मी काय प्रेमात पडलेलो नाही, आधीच बजावून ठेवतोय. माझा हातपाय लिहून पडत आलाय.
भावा माझ्या हातपाय लून पडतात. अरे ही पहिली स्टेप, आता अंगातनं रॅपा यायला लागतील तेव्हा कसा नाचशील ता बघ.
आज हो राजा, म्हणजे मुताच्या वासावर न भूता वलकायला लागलाच आहेस तू. हां, अरे मी सोयपणी विचारतोय, तू का मला भरीच पडतोस?
अरे धरून कुत्रा पारदीला न्यायचा नसतो, त्याचा काय उपयोग होत नाही. तुझ्या नादांना माझी एकची एक चांगली मैत्रीण निघून झाला आता तू.
तुला कोणी विचारलं ना अक्कल बडी का म्हैस, तर तू म्हैसच सांगशील. मैत्रीण जाईल हातात ना. अरे तुझ्या मैत्रिणीवर किती भोकं टपलेलं आहे तर माहिती आहे काय? त्यातल्या कोणी नंबर लावला ना की राहा मग कोया चुपीत.
कोया चुपीत काय कोया चुपीत? हां हा काय बोलतोस तर त्याला शेंडा मुंडा आहे काय? तू बोलायला लागलास ना की एखादा बैल ना फाताफत पोहू टाकी जातो गोंडान असं वाटतंय. मी आला.
अय कारू नारू आई सो, अरे आज तुम्ही कसं काय निचाल बसलं वाय? हा, एकाच्या सुद्धा तोंडातनं वारा नाही. हा, आम्हाला असला काय बघायची सवय नाही हो. आमच्या पोटात धुमक उठतो.
सारखं तरी काय बोलायचं भाऊ, कधीतरी देवासारा चिपकन पण बसायला हवं ना.
होय तर आज तुम्हाला हा शानपणा इल्ला आहे काय? पण माझा तुमच्यावर विश्वास नाही हो. अरे वसाडून तुम्ही आज एवढं शांत बसलं वाय, म्हणजे तुमच्या मनात काहीतरी तुरीची डाल शिजत असणार. काय काय राहिला काय आता? कुठं बामगोलं टाकायचं ठरवलं वाय?
काय नाही हो भाऊ, आमचं काय सांगायचं तुम्हाला. तुम्ही म्हणता हो तसंच, पोरा बुद्धी तेरा, मी कायशात गेला पातेरा.
हां, म्हणजे अजून पण तुम्ही स्वतःला पोरच समजता वाय. हां, म्हणजे कुणी आपला तुम्हाला नावा ठेवाय नको. अरे गावातला एखादा कोपरा शोधायचा आणि तिथं कुलं घाशीत लोकांचा कुटकुट कुटायचा, अशा सवय आहेत हो तुम्हाला.
नाही हो भाऊ, आज कोणाचं नाही कुठलेलं हो, आम्हालाच कोणीतरी कुटियाची पाता आलेली आहे. काहीतरी आपलं कामाधंद्याचा विचार करीत होतो.
अरे आली वसाडी नाही तू तुझीवर. अरे वसाड्या दर टायमाला भेटतोस तेव्हा हाच सांगित असतोस तुम्हाला. हां, त्याची पुढं काय पाता जायत नाही तुझी. हा बघ, हा पोर मुंबईच ना आला, ह्याला सुद्धा नादाला लावलास तू.
नाही हो भाऊ, प्रत्येक टायमाला कशाला विकायला वाटतं, आता कशाला मला इथे राहा म्हणे.
होय तर आता तुला त्याचं कडा इल्ला असतील. अरे वसाड्या 4 दिवसासाठी मुंबईसनं गावास आलास हो तू. हां, आणि तुझा ह्या खटी गामला घेऊन इथंच नांगर टाकून बसलेला आहेस. मला वाटतं ह्या भक्तानंच तुझ्यावर काहीतरी बूट टाकली नाही.
नाही हो भाऊ, आम्ही दोघं मिळून काहीतरी करायचं ठरवत आहोत. मुंबईत आता नाही परवडत, विकायची जमीन आहे तर बघूया काय होतंय का.
अरे वसाड्यानो, ह्या तुमच्या तोंडातनं ऐकायची असली का आजच नाही हो आम्हाला. हां, पण असो, आता आपल्याच पोरांनी काहीतरी करायचं ठरवली नाही, असा जेव्हा कानावर कधीतरी पडतं ना तेव्हा अगदी छातीनं माझी फुलून येते नुसती.
खरंच का भाऊ?
अरे म्हणजे काय, अरे वसाडून नारळावर हात ठेवून सांगेन मी, माझ्या हाताखालनं गेलेलं पोर आहेत ना, असं वाया जायचं नाही.
अरे मेल्यानू, पण गावात सगळ्यांची नंदार आहे हो तुमचीवर. हा, तेव्हा लोकांना वाईट काहीतरी करून दाखवा
होय भाऊ, आता करूनच दाखवणार. मजा बघतात आहेत काय, बघू दे त्यांच्या उरावर कसं बसताव ना तर बघा तुम्ही.
ना. बघा, तुम्हाला कोणी काय अडवलं ना तर मला सांगा, मी बघता काय असेल तर. तुम्हाला पंचायतीतनं काय मदत हवी असेल तर पण मला सांगा. तसा गावकी भावकीत कोण काय अडवणार नाही, पण झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट, हा पर लक्षात ठेवा, समजलं ना? चला येता मी.
आता याला मनातलं सगळं सांगायचं ठरवलंय खरं, पण जीभ नाही उचलली तर काय करू? पण सांगायला तर हवंच. जातो, बघू काय होईल तर.
हरेस, मला वायदा कधीचा केलास आणि येतोच आहे कधी? पोरींला वाट बघायला लावायची नसते. हा शिकवलं नाही वाटत तुझ्या वस्तादान. एरवी भुरी खायला बेस शिकवल.
अगं होय गो, पण जल्ला कमी काय चालायचं तर दम लागला मला.
ओके बाय, मुंबईला ट्रेनच विकत घेतली असशील ना? मी यालास घरापासून इथं यायला अर्धा तास लावलास तू. तुझ्यापेक्षा मुंगली फास्ट चालते मग.
अगो घरातनं टायमातच निघालो मी, पण जरा घाबरत घाबरतच आलो.
का दुपारच्या टायमाला कोण ढास मारतंय तुला?
दुसरं कोण कशाला ढास मारायला पाहिजे?
म्हणजे?
अगो म्हणजे ढास कशाला कोण मारायला पाहिजे? जलग तुलाच घाबरतो मी सोने.
ओके बाय, मी काय खाणार आहे तुला? काहीतरी.
हरेस, काय नवीन धिबीडका घातला असशील तर आत्ताच सांग. मला मागणं समजलं ना तर मग बघ मी तुझी कशी धिनका काढते ती.
हच अशी तुझी भिरडी सणागते ना, म्हणूनच मी भीता तुला. तुला उगाच काय बोलवलं इथं? अगो पुरोगम झाला आता माझा पण, अख्खं आयुष्य पडलंय गो पुढं. काहीतरी शाना जनता होऊन विचार करायला नको.
अगे बाय, हरेस तू होणार शाना जाणता म्हणजे आम्हाला तुझ्या वाना डोक्यावर घेऊन फिरया पाहिजे.
अगो तू लगेच मस्करीवर येतेस, मी सिरियसली बोलतोय म्हणून ना तुला बोलवलं इथं. आता नेमक्या शब्दात सांगता येत नाही मला, पण मी मनाशी गाठ मारून आलोय.
होय काय? मालपगाठ मारलीस आहे ना, शेसरी मारलीस तर सुटियाची बिटियाची.
अशी कशी सुटल? चांगली पंचांच्या सामने गाठ मारली. काय समजलंस काय मला?
तुझा पंच कोण ते अख्ख्या पंचक्रोशीला माहिती आहे. याला
ओके बाय, कोण?
कोण काय कोण तर काला वांदर भादर पुसका इकास, दुसरं कोण राहिलंय गावात?
अगो त्याला कशाला ओढतंस आहेस? त्याला यातलं काहीच माहिती नाही, नाही तर तू पचाकशील हो.
माहित नाही असं कसं होईल हरेस. थोबाडावरनं वाटत नसलाव ना तरी जुल्या भावांसारखंच वागताव तुम्ही. एकाला नोकवायचं आणि दुसऱ्याला काढायचं. वांजराचं जातं घेऊन जन्माला आलाव काय रे? काय दिसलं चांगलं की लगेच उडवायचं इथून.
अगो तू हे इसावलेलं खिलं परत कशाला नाचवतोस आहेस? मी काय ऐकून आलोय आणि तू काय बोलतोस आहे?
तू ग बस, मोठा आलाय आवकून. वय दुसऱ्याच्या चरडा घालून मिरवायची अजत आहे ना, त्याच्यामुळे एक दिवस चांगलं साकटान होणार आहे तुझं.
अगो चड्ड्या काय म्हणतस? जीनची पॅन्ट नाही आणि लोकांच्या नाही घातल्या. परवा घेतली मी दादरला स्वतः.
हरेस, देव अक्कल वाटत होता तेव्हा तू चायनी खाऱ्या खात असशील ना?
तर आता मला कसं माहिती, देवानं अक्कल वाटलं ना त्याच्यानंतर तर मला सगळं आठवतंय. त्याच्या आधीचं तुला तरी आठवतंय काय? मला वाटतं मी कपात अक्कल घेतली आणि एका घोटात पियालो.
ती तरी बरी पियालास, तिकडं वकरी नाही आली नशीब. तर जाऊ दे, मला कशाला बोलवलंस आहे तर सांग, मला जायचंय घराशी.
अगो ते मला तुझी तुझी
बोल.
अगो काय नाही गो, असंच आपलं कंटाळलो होतो घरात, तर म्हटलं सोनीला भेटायला बोलूया, काय करतोय सोनी बघूया म्हणून.
गे बाय, काय करशील आता? एवढ्या उन्हाच्या टोंबात ना तुम्हाला टाइमपास करायला बोलवलंस? अरेच तुला नाव बघता मी आता घराशी जाता आणि तू पण जा घराशी.
नाही, तू कसा जाशील? तुझी गोमू येणार असेल ना फुगड्या खेळायला.
मीच जाणार आहे.
त्याच्या घराशी जा, दोघं पण कोडगे झाला व्हाय.
अगो अगो म्हणजे मी माझ्या घराशी जाणार आहे.
हा घरा मरा काय पण करा.
अगो मी माझ्या घराशी जाणार आहे. मी माझ्या मनाशी कसा झुकतोय ना तर तुला सांगून नाही समजणार. सोनी, तू माझं कोण लागतंसं मला नाही ठरवता येत आहे. काय करू गो, कोणाला सांगू?